ह्या कार्यक्रमासाठी सगळे आपले कोळी बांधव एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करतात आणि आज जुहू कोळीवाडा यांना मला मनपूर्वक धन्यवाद द्यायचे आहेत, कारण त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं आहे.
आणि त्योहार है हमारे महाराष्ट्र के, जो हमारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब तीसरी बार उन्होंने जाके आए हैं, उनका ही आनंद के साथ चौथा बार भी हम पूरा जाएंगे। ये सभी को हमारी तरफ से शुभेच्छा।
नमस्कार, नागेश कारलोंडे, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे जुहू कोळीवाड्यामध्ये आणि या जुहू कोळीवाड्यामध्ये पल्लवी कुणाल सरमळकर, वांद्रे पश्चिम विधानसभेच्या विभाग प्रमुख कुणाल सरमळकर यांच्या सौभाग्यवती स्वतः आलेल्या आहेत या मंदिरात. मॅडम, काय सांगाल, आज आषाढी एकादश, ज्यांना पंढरीला जायला मिळत नाही ते या विठ्ठलाचं दर्शन घेतात, काय सांगाल?
नमस्कार, मी पल्लवी कुणाल सरमळकर आणि सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा सर्वांना. आणि हा कार्यक्रम इकडे असा मी ऐकलंय का 100 वर्षापासून चालू आहे आणि कारण हे देऊळ जे आहे ते 100 वर्ष जुनं देऊळ आहे. तर इकडे ह्या कार्यक्रमासाठी सगळे आपले कोळी बांधव एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करतात आणि आज जुहू कोळीवाडा यांना मला मनपूर्वक धन्यवाद द्यायचे आहेत, कारण त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं आहे आणि आज मला दर्शन भेटलं आहे इकडे विठू रखुमाईचं आणि माझं मन असं प्रसन्न झालंय. दरवर्षी हा कार्यक्रम आहे कुणाल सरमळकर अटेंड करतात, पण ते काही कारणामुळे येऊ नाही शकले. तर हा कार्यक्रम असा खूप सुंदर असा कार्यक्रम आहे जिथे वारकरी समाज आपला आला आहे आणि ते भजन एवढं खूप चांगलं चालू आहे. तर इकडे असं मन एकदम प्रसन्न झालं आणि जे लोक पंढरीला नाही जाऊ शकत त्यांच्यासाठी हे खूप चांगलं आहे का ते इकडे येऊन पंढरीचा आनंद घेऊ शकतात, कारण त्यांनाच हा कार्यक्रम इकडे आयोजित केला आहे. तर मला खूप बरं वाटलंय, मन माझं असं एकदम प्रसन्न झालंय, खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहे इकडे आणि मला खूप बरं वाटलं इथे येऊन.
ज्यांना विठ्ठलाचं दर्शन पंढरीला जाऊन घेता येत नाही ते येतात जुहूच्या कोळीवाड्यामध्ये. याच प्रकारे अंधेरी पश्चिम विधानसभेचे उपविभाग प्रमुख परमेश देवेंद्र सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. परमेश, काय सांगाल, कुणाल सरमळकरच्या सौभाग्यवती पल्लवी जी आल्या आहेत या ठिकाणी दर्शनासाठी, काय सांगाल?
बहुत अच्छी बात है, ताई जैसे लोग हमारे यहाँ पर है, ये हमारे कोली समाज के लोग हैं। मुंबई में कोई अपन गिंडी जा नहीं सकता है, ऐसे लोग यहाँ पर आके विठ्ठल रुक्मणी का दर्शन कर सकता है। पूरे महाराष्ट्र में इस प्रकार का मंदिर कहीं पर भी नहीं है। ये हमारे कोली समाज, उनके दो भाई लोग को हमारे तरफ से शुभेच्छा। और आज के दिन इतने बड़ी त्योहार है हमारे महाराष्ट्र के, जो हमारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब तीसरी बार उन्होंने जाके आए हैं, उनका ही आनंद के साथ चौथा बार भी हम पूरा जाएंगे। ये सभी को हमारी तरफ से शुभेच्छा।
आषाढी एकादश ज्या दिवशी होता पंढरीच्या विठ्ठलाचं दर्शन, पण ज्यांना जाता येत नाही पंढरीला ते येतात दर्शन जुहूच्या या कोळीवाड्यामध्ये. त्याचप्रमाणे सांगितलं की पल्लवी सरमळकर यांनी की आज स्वतः कुणालजी येऊ शकले नाही म्हणून त्यांची कमी पूर्ण करण्यासाठी त्यांच्या दर्शन सोबत नाही झालं तरी पण मी इकडे आलेले आहे आणि 100 वर्षाचं या मंदिराचं दर्शन घेतोय, मला अतिशय प्रसन्न झाले. तर थांबतो. नागेश कारलोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद.